नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज परत एकदा आपण गहू पिकाविषयी एक अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. ती म्हणजेच गव्हाचं पीक वंबी अवस्थेमध्ये असताना झिरो बावन्न चौतीस, झिरो झिरो पन्नास की तेरा झिरो पंचेचाळीस नेमकी कोणत्या विद्राव्य ग्रेडची फवारणी अशा वेळेस आपल्याला त्या ठिकाणी गव्हाच्या पिकामध्ये करणं गरजेचं आहे, याच्याविषयी सविस्तर माहिती सांगणार आहे. कारण मागच्या व्हिडिओमध्ये एका शेतकऱ्याचा प्रश्न होता आणि प्रश्न असा होता की त्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे की भरपूर सारे कृषी सल्लागार किंवा गहू उत्पादक जे राज्य आहे तर तिथल्या शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार वंबी अवस्थेमध्ये गव्हाच्या पिकाला झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताची फवारणी करणं गरजेचे असतं आणि तुम्ही सांगताय की तेरा झिरो पंचेचाळीस या अवस्थेमध्ये फवारल्या गेल्यास चांगला फायदा होतो. तर त्या शेतकऱ्याच्या प्रश्नाला उत्तर म्हणूनच आजचा हा व्हिडिओ आपण या ठिकाणी शूट करतोय. कारण मी तुम्हाला ते पूर्णपणे क्लिअर करून देणार आहे शेतकरी मित्रांनो की झिरो बावन्न चौतीसची फवारणी आपल्याला का करायची असते किंवा तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य ग्रेडची फवारणी आपल्याला का करायची असते. तर ही जे काही मी माहिती तुम्हाला सांगणार आहे तर ही माहिती तुम्ही सुरुवातीपासून गव्हाच्या पिकाला खत व्यवस्थापनाचं जे काही नियोजन आहे तर ते कशा पद्धतीने केलं आहे त्या बेसवर ही माहिती असणार आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा शेतकरी मित्रांनो याच बेसवर मी तुम्हाला त्या ठिकाणी ती माहिती दिली होती, पण तुम्ही व्हिडिओ अर्धवट बघता शेतकरी मित्रांनो आणि त्यावेळेस अशा समस्या त्या ठिकाणी उद्भवतात आणि तुमच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो की मग तेरा झिरो पंचेचाळीस घ्यायचे की झिरो बावन्न चौतीस घ्यायचे, तर ते संपूर्ण या ठिकाणी मी तुम्हाला क्लिअर करून देणार आहे. सध्या शेतात आहे, गहू पिकाला पाणी देतोय, त्यामुळेच शेतकरी मित्रांनो अशा अवस्थेमध्ये व्हिडिओ आज शूट करावा लागतोय. तर शेतकरी मित्रांनो, गव्हाचं पीक हे वंबी अवस्थेत असताना या वंबीची लांबी वाढण्यासाठी आणि तिच्यातील दाण्याचं चांगलं पोषण होण्यासाठी अशा वेळेस गव्हाच्या पिकाला सगळ्यात जास्त गरज असते ती फॉस्फेट आणि पोटॅशियम. जवळपास या दोनही घटकांची अशा वेळेस गव्हाच्या पिकाला जवळपास समप्रमाणामध्ये त्या ठिकाणी गरज असते. मग शेतकरी मित्रांनो, अशा वेळेस झिरो बावन्न चौतीसची फवारणी करायची आहे की झिरो झिरो पन्नासची फवारणी करायची आहे किंवा तेरा झिरो पंचेचाळीसची करायची. कारण शेतकरी मित्रांनो, फॉस्फेट आणि पोटॅशियम हे दोनही असे घटक आहे जे जर तुम्ही जमिनीतून पिकाला दिले तर ते फॉस्फेट लागू व्हायला जवळपास पंधरा दिवसापासून सुरुवात होते आणि पुढचे तीस पस्तीस दिवस तो उपलब्ध स्वरूपात पिकाला मिळतो. आणि पोटॅशियम लागू होण्यासाठी वीस ते पंचवीस दिवसाचा कालावधी लागतो आणि पुढचे जवळपास पंचेचाळीस ते पन्नास दिवस तो पिकाला उपलब्ध स्वरूपात मिळत असतो. त्यामुळे हे दोनही घटक लॉंग ड्युरेशनचे आहे. मग शेतकरी मित्रांनो, वंबी अवस्थेमध्ये आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य ग्रेडची फवारणी का करायची आहे? तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही तुमच्या गव्हाच्या पिकाचं जे काही खत व्यवस्थापन आहे तर ते कशा पद्धतीने केलेलं आहे त्याच्यानुसार, म्हणजेच सुरुवातीला तुम्ही जर तुमच्या गव्हाच्या पिकाला डी ए पी या खताचा डोस दिला असेल तर म्हणजेच डी ए पीमध्ये अठरा टक्के नत्र आणि सेहेचाळीस टक्के फॉस्फेट आहे. म्हणजे तुम्ही सुरुवातीला जर गव्हाच्या पिकाला डी ए पी दिला असेल तर त्या डी ए पीमधला जो काही फॉस्फेट आहे तर तो सध्या उपलब्ध स्वरूपात तुमच्या गव्हाच्या पिकाला मिळतोय. परंतु गव्हाच्या पिकाला सध्या आणखी एका घटकाची गरज आहे, तो म्हणजेच पोटॅशियम, आणि डी ए पीमध्ये पोटॅशियम हा नाही आहे, त्यामुळे तुमच्या गव्हाच्या पिकाला सध्या गरज आहे ती पोटॅशियमची. मग पोटॅशियमची जी काही गरज आहे तर ती पिकामध्ये भरून काढण्यासाठी आपल्याला अशा वेळेस झिरो झिरो पन्नास किंवा तेरा झिरो पंचेचाळीस ज्या विद्राव्य खतामध्ये सगळ्यात जास्त पोटॅशियम हा घटक आहे तर अशा विद्राव्य खताची फवारणी करणं त्या ठिकाणी गरजेचे आहे, म्हणजे त्याचा आपल्याला चांगला फायदा होईल. हे झालं शेतकरी मित्रांनो झिरो झिरो पन्नास किंवा तेरा झिरो पंचेचाळीस आपल्याला का फवारायचं आहे आणि कोणत्या अवस्थेत फवारायचं आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो की झिरो बावन्न चौतीसची फवारणी करणं अशा अवस्थेमध्ये आपल्याला फार गरजेचं असतं. शंभर टक्के खरं आहे, झिरो बावन्न चौतीसची फवारणी करणं आपल्याला शंभर टक्के त्या ठिकाणी अशा वेळेस करणं गरजेचे आहे. परंतु ती केव्हा गरजेची आहे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये डी ए पी सारखं खत गव्हाच्या पिकाला दिलेलं नसेल तर म्हणजे तुमच्या गव्हाच्या पिकामध्ये जे काही फॉस्फेट आणि पोटॅशियम या दोन घटकाची अशा वेळेस सक्त गरज आहे तर ते घटक तुमच्या गव्हाच्या पिकाला सध्या कंडिशनमध्ये उपलब्ध नसतात आणि मग त्याची आपल्याला गरज भरून काढण्यासाठी अशा वेळेस आपल्याला झिरो बावन्न चौतीस म्हणजे ज्याच्यामध्ये बावन्न टक्के फॉस्फेट आणि चौतीस टक्के पोटॅशियम आहे या विद्राव्य खताची आपल्याला फवारणी करणं त्या ठिकाणी गरजेचे आहे, म्हणजे त्याचा आपल्याला चांगला फायदा होईल. आणि याच्याविषयी मी मागच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी माहिती दिलेली होती शेतकरी मित्रांनो. म्हणजे आपण आपल्या गव्हाच्या पिकाचं खत व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलेलं आहे, कोणते घटक गव्हाच्या पिकाला आपण कोणत्या वेळेस कशा पद्धतीनं देत आलेलो आहे त्याच्यानुसार आपल्याला नियोजन करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. उगाच कोणी काही सांगितलं म्हणजे ते विद्राव्य खतं घेऊन आपल्याला फवारणी करणं त्या ठिकाणी टाळायचं आहे. जर मी तुम्हाला सांगितलं अशा अवस्थेमध्ये तुम्ही एकोणावीस एकोणावीसची फवारणी करा आणि तुम्ही केली तर त्याचा तुम्हाला काही फायदा त्या ठिकाणी होणार नाही शेतकरी मित्रांनो, म्हणजे खर्च होणार आहे आणि उत्पादन जैसे ते राहणार आहे. अशा मुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओ जे तर शेवटपर्यंत बघत जावा आणि सुरुवातीला कसं नियोजन केलेलं आहे, कोणते घटक तुम्ही दिलेले आहे आणि आता सध्या कोणते घटक आपल्या गव्हाच्या पिकाला त्या ठिकाणी आवश्यक आहे त्याच्यानुसार आपण फवारणी करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून भरपूर साऱ्या गहू उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ जाईल अशा पद्धतीनं व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. नमस्कार.